मित्रांनो, इकडे अक्षरा तर वाट पाहत होती, पण आता भुवनेश्वरीने अधिपतीला अक्षरापर्यंत येऊनच दिलं आहे. तिचे प्लॅन हा सक्सेस झाला. म्हणजेच आता अक्षरा बिचारी एकटी वाटच पाहत राहिली. अधिपती काही तिच्यापर्यंत पोहोचला नाही. बिचारी शेवटी नाही म्हणून घरी निघून गेली. इकडे चारोहास आणि आजी बोलत असतात, पण आजीच्या बोलण्यामधून चारोहासनी पकडलेलं असतं की आजी नेमकं खोटं बोलताय. आता आजीने साथ दिलेली आहे भुवनेश्वरीची, पण आता हे चारोहासला कळलेलं असतं. पण चारोहास आजीला म्हणतो, सगळं समजावून सांगतो. पण आता आणि चारोहासलाही कळालेलं असतं की आजीला धमकवलेलं आहे. पण चारोहास जेव्हा आजीला समजून सांगतो तेव्हा आजीही चारोहासची साथ देते. आजी भुवनेश्वरीचा सर्व प्लॅन हा चारोहासला सांगत असते. इकडे आता अधिपती घरी आलेला असतो आणि भुवनेश्वरी अधिपतीला म्हणत असते, आम्ही जसं तुमच्यावर प्रेम करतो तसंच अक्षरावरही प्रेम करतो, मास्तरीबाईवरही प्रेम करतो, पण त्यांनी आमच्या प्रेमाला कधी स्वीकारच केलं नाही. इकडे शिवानी ओमक्याला फोन करते, तुम्ही अजूनपर्यंत आले का नाही? त्यावर आता ओमक्या सगळं झालेलं आहे तेवढं पण सांगतो, अधिपती येणार नाही. आता शिवानीला प्रश्न पडतो की अक्षराला कसं तोंड द्यावं. तरीही ती म्हणते, बहीण सॉरी, अधिपती येऊ शकणार नाही. त्यावर अक्षरा लगेच म्हणते, तुम्ही कशाला सॉरी म्हणता, जाऊ द्या, त्यांच्या मनात नसेल यायचं. तर मित्रांनो, आता चारोहास काय करणार? भुवनेश्वरीच्या विरोधात प्लॅन करणार? तर पुढील भागामध्ये नक्की बघू.